शेतात पाणी देण्यासाठी वीजच नाही, पण आता शेतकऱ्यांना मिळणार आहे स्वतःचा Solar पंप. जाणून घ्या कशा पद्धतीने. मुख्यमंत्री सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना मिळणार Solar पंप. ही योजना जाणून घेण्यासाठी आजच हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेमुळे तुम्हाला विजेची वाट बघावी लागणार नाही. तर चला आजच व्हिडिओ पूर्ण बघूया आणि आपल्या शेतात सुद्धा सौर पंप लावूया. MasterClassA1 या यूट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीने सरकारी योजना, त्यांचं विश्लेषण, त्यांची सविस्तर माहिती देण्यात येते. तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच शेअर करा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की या योजनेचे वैशिष्ट्य काय आहे. तर पहिलं आहे, योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. याचं उद्दिष्ट असे आहे मित्रांनो की शेतकऱ्यांना विजेच्या समस्यांपासून मुक्त करून सौर ऊर्जेचा वापर करून सिंचन सुविधा देणे. त्यानंतर लाभ असा आहे का शेतकरी अनुदानावर Solar पंप मिळवू शकता. 3 HP आणि 5 HPचा पर्याय त्यांना देण्यात आलेला आहे. आता यासाठी आपण पात्रता जाणून घेऊया. पहिली जी पात्रता आहे त्यात आहे की अर्जदार हा शेतकरी असावा. दुसरी पात्रता अशी आहे का त्याची जी शेती आहे हे त्याच्या स्वतःच्या नावावर असावी, अर्जदाराच्या नावावरती असावी. त्यानंतर तिसरं पात्रता यासाठी अशी आहे का सिंचनासाठी मोटार आवश्यक असावी. त्यानंतर 4 नंबरची पात्रता अशी आहे मित्रांनो की शासकीय किंवा खाजगी वीज जोडणी न मिळालेल्या किंवा अपुरी असलेल्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. ज्या ठिकाणी विजेचा तुटवडा आहे किंवा वीज जोडणी नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना विजेच्या समस्यांसाठी वारंवार झुंजावं लागते अशा शेतकऱ्यांना शासन सुरुवातीला प्राधान्य देणार आहे. आता यासाठी आपण कागदपत्रे जाणून घेऊया. तर कागदपत्रे अशी आहेत. पहिला आहे आधार कार्ड, त्यानंतर तुमचा 7/12चा जो उतारा असतो तो लागेल, त्यानंतर बँक पासबुक, रहिवासी दाखला, तुमचा मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईजचा फोटो अशा पद्धतीचे कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहेत.
आता आपल्याला प्रश्न पडला असेल का या योजनेसाठी शासन किती अनुदान आपल्याला देणार आहे? तर मित्रांनो, या योजनेसाठी शासन सुमारे 90% अनुदान शेतकऱ्याला देणार आहे आणि उर्वरित रक्कम शेतकऱ्याने स्वतः भरायची आहे. त्यानंतर या योजनेची अर्ज प्रक्रिया कशी असेल तर मित्रांनो, आजच वेबसाईट सेव्ह करून ठेवा आणि हा व्हिडिओ सुद्धा सेव्ह करून ठेवा, कारण अर्ज प्रक्रिया तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला www.mahadis.com.in या वेबसाईटवरती जावं लागेल. त्यानंतर दुसरा पर्याय तुम्हाला असा दिसेल, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या विभागात तुम्हाला अर्ज करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तिसरी प्रक्रिया अशी करावी लागेल तर तुम्हाला तो संपूर्ण फॉर्म भरून घ्यावा लागेल. तुम्हाला जे मी कागदपत्र सांगितले आहेत ते अपलोड करावे लागतील आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्ही तो अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या अर्जाची स्थिती सुद्धा नंतर जाणून घेण्यास मिळेल. या योजनेचा फायदा घेऊन हजारो शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये हा सौर ऊर्जेवर चालणारा जो पंप आहे तो लावला आहे. तुम्ही सुद्धा मित्रांनो या योजनेचा फायदा घ्या, कारण शासन तुम्हाला, सरकार तुम्हाला 90% अनुदान देत आहे. तुम्हाला विजेची चिंता करण्याची आवश्यकता नाही किंवा लाईट गेली किंवा लाईट आली याची सुद्धा चिंता करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आजच तुम्ही काय करा की आजच हा अर्ज भरा आणि तुमच्या शेतासाठी सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत पंप लावून घ्या. तुमच्याकडे वीज नसेल तर तुमच्यासाठी मित्रांनो ही सुवर्ण संधी आहे. तर आजच आपला अर्ज भरा आणि सौर कृषी पंप आपल्या शेतात लावून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांना नक्कीच पाठवा, त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा व्हायला पाहिजे. जेणेकरून मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि यात जर शेतकरी समाधानी असेल, आनंदी असेल तर नक्कीच भारत सुद्धा आनंदी असेल आणि विकसित होईल. तर मित्रांनो, आजच आपल्या शेतकऱ्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा आणि आमच्या MasterClassA1 या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या शासकीय योजना, त्यांना लागणारी कागदपत्रे याविषयी सविस्तर माहिती आम्ही घेऊन येत असतो. तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद.